नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार 8 जानेवारी. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज दिवसभर महाराष्ट्रातील काही भागामध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यामध्ये जर आपण नीट पाहायला गेलो तर नाशिक जिल्ह्याचा समावेश आहे. नाशिक जिल्ह्यातील काही भागामध्ये आज आपल्याला दुपारून पाऊस पडलेला दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती नीट पाहत असाल तर आपल्याला दिसेल की नाशिक जिल्ह्याच्या काही भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी थोडाफार प्रमाणात हा पाऊस पडणार आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की नाशिकसोबतच पश्चिम महाराष्ट्राकडे जर आपण आलो तर पश्चिम महाराष्ट्रातील सातारामध्ये आपल्याला पाऊस दिसत आहे. साताऱ्यामधील जर आपण नीट पाहत असाल तर पाटणमध्ये आपल्याला पाऊस दिसत आहे. सोबतच सातारा जिल्ह्यातील अजून काही भागामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. जर आपण पाहायला गेलो तर कराडमध्ये सुद्धा आपल्याला आज पाऊस दिसत आहे. सोबतच प्रतापगडावरती सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. वाईमध्ये सुद्धा पण थोडाफार प्रमाणात पाऊस हवामान विभागाने आज सांगितलेला आहे. सोबतच लागून असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, विटा, मायणी या ठिकाणी सुद्धा आज आपल्याला पाऊस दिसत आहे. जर आपण पाहत असाल तर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. सकारपाप येथे पण आपल्याला पाऊस दिसत आहे. सोबतच कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार करायला गेलो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा राधानगरी या ठिकाणी, कागल, इचलकरंजी या ठिकाणी जोरदार पाऊस आज दिसत आहे. ढगाळ वातावरणासह जोरदार असा पाऊस मध्यम स्वरूपाचा दिसत आहे. हवामान विभागाने तशी माहितीसुद्धा आपल्याला दिलेली आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर कोकण किनारपट्टीच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती नीट पाहत असाल तर आपल्याला दिसेल की कोकण किनारपट्टीच्या काही भागामध्ये सुद्धा आज पाऊस आहे. मित्रांनो, अजून 2 दिवस महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की सर्वांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की शक्यतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि नाशिकमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.